तिच्या कानफाटात खाऊन खाऊन मला आता कंटाळा आलाय एकदा हा पुरावा तिच्या समोर आला म्हणजे मी मोकळा पण कुठल्या तरी सुशिक्षित आणि हुशार माणसाला विचारलं पाहिजे पण इथे इथे सगळेच बिझी दिसत कुणीतरी रिकाम टेकडा माणूस शोधला पाहिजे रिकाम टेकडा सापड <laughs> नमस्कार नमस्कार <laughs> ओळखलात का मला नाही आपण कोण अरे दोन वेळा इकडनं गेलो मी ओळखलच नाही आपण कोण मी विमा एजन्त। विमा विमाजंट हो म्हणजे लोकांचे विमे उतरवता हो। राहुल देशमुखांना ओळखता का त्यांना कोण ओळखत नाही तो माझा आते भाऊ हो आहे <laughs> मी थोडा स्टायलिश राहतो म्हणून पटकन ओळखू येत नाही असं मला सुद्धा विमा काढायचा काढा ना मग अहो तुम्ही जर माझं काम केलं ना तर राहुल देशमुखच्या हाताखाली काम करणाऱ्या पंधराशे पण तुम्हाला वेळच नाही मी निघतो नाही मी निघतो मला काय नाही मी निघतो आहे ना थोडासा वेळ काय झालं या फाईल मधल्या गोष्टी मला समजावून सांगा हे जे तुम्ही वाचून दाखवाल ते आपल्या दोघांमध्येच राहिलं पाहिजे कळलं वाचा तुम्हाला वाटलं या हा उद्या बांगल्यावर या हो मला हो। शोधा बर शोधा म्हणजे <laughs> तुम्हाला आज पंधरा केसेस करायच्यात ना हो इथंच करणार का घामाने नव्हे घरी जाऊन पाण्याने आंघोळ करा चला निघा येस आता एकदा ती समोर या चित्तळ्यांनी याच वाचन केलं की राहुल देशमुख साहेबांचं सा पितळ उघडं पडलं म्हणूनच समजा हो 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 हो। जॉगिंग करायला पाहिजे राऊज हॅलो नमस्कार oh, चित्रे साहेब या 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 <laughs> या बसा अ प्लेझंट सरप्राईज काय अजिकडची वाट कशी काय विसरला नंदू साहेबांनी बोलवलं होतं नंदू साहेब हो वा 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 या नंद्याने मुंबईत येऊन बरंच नाव कमवलेलं दिसतंय <laughs> हो ना काही विशेष काम होतं का हो माहिती आहे त्यांना बोलवा ना त्यांना माहिती आहे का बोलवतो बोलवतो नंद्या ए नंद्या काय रे ओ हो हो नमस्कार चितळे साहेब नमस्कार या या, या मीच बोलवलं होतं चितळे साहेबांना जरा बाहेर ये कशाला बोलवतोस नाही जरा ओळख पळख होईल चितळेशी आणि पितळ उघड पडेल रे नंद्या कशाला बोलवलंस काही नाही हे चितळे साहेब आहेत आता हे एका फाईलचं वाचन करते फार मजेशीर फाईल आहे चितळे साहेब या जरा शेजारी या इकडे इथून जवळून या लाजू नका यात जवळ या खणखणी तो आता अहो ही अग्रीमेंटची फाईल आहे घराचं अग्रीमेंट आहे जास्त काही लिहिलेलं नाहीये जयश्रीच्या नावाने अकरा महिन्याच्या कराराची फाईल आहे दर महिन्याला तिला एवढे पैसे दिले जातील असं लिहिलेलं आहे खास करून मुलाची काळजी घेईल असं मेंशन केलेलं आहे एवढंच आहे चितळे तुम्ही सकाळीच काय काय नाही अहो काल जॉगिंग ट्रॅक मध्ये आपण बोललो की नाही हो बोललो ना मग तुम्ही म्हणालात इंग्रजी आहे विचित्र ऍग्रीमेंट आहे अहो पण ही मराठीत फाईल आहे ही हो मराठी हो मराठीत लिहिलंय म्हणजे कोणीतरी फाईल बदलली ये अरे नंद्या हे सगळ्यांना माहितीये हे काय वाचून दाखवायला सांगतोस नाही नाही एक मिनिट एक मिनिट गडबड करू नका अति लक्ष ठेव मी काय विचारतोय तुम्ही किती वर्ष यांची शेजारी आहात दोन वर्ष दोन वर्ष आहात यांच्या घरात किती माणसं तुम्ही बघितलीये दोन माणसं नाही नाही ढोबळ सांगू नका मोगम उत्तर देऊ नका दोन नाव सांगा मिस्टर देशमुख मिसेस देशमुख ऐकतीयेस ना दोनच माणसं त्यांनी बघितली मिस्टर आणि मिसेस देशमुख कळलं ना काय म्हणणं काय तुझ यांच्या घरात तुम्ही कधी बाळ बघितलं आहे का, का, का? कस असेल दोन वर्ष बघतोय मी चित्र म्हणजे नीट आठवून बघा ना तुम्हाला आठवेल तिकडे नको जायला आपण दुसरीकडे जाऊया का अरे चित्र तुम्ही कसे आहात वहिनी नमस्कार नमस्कार अरे हो मागच्या वेळेस मी वहिनीच्या हातात बाळ पाहिलेलं पाहिलेलं ना हो ऐकतेस ना आत्ती आता मला सांगा चितळे तुम्ही यांच्या शेजारी इतकी वर्ष आहात पण तुम्हाला कसं कळलं नाही यांना बाळ झालंय ते मी तेच म्हणतो की मला कसं कळलं नाही यांना बाळ झालंय हो <coughs> चितळे माझ्या बायकोच काय सार्वजनिक उत्सव सगळीकडे जाहिरात करायला तुमच्या बायकोला मूल झालं होतं तेव्हा तुम्ही काय मुंबईवर होर्डिंग लावले होते हे बघा हा आमचा खासगी विषय इकडे येऊन जितका गोंधळ घातलात ना तितका पुरेसा आहे चला आता निघा अहो पण साहेब आपल्या त्या पॉलिसी पॉलिसी माझ पॉलिश उतरायची वेळ आली चितळे अहो काल जॉगिंग ट्रॅक मध्ये इंग्रजी विचित्र ऍग्रीमेंट आणि आज मराठी वाचताय उद्या मराठीत भरोशाच्या म्हशीला चितळे अशी म्हण प्रसिद्ध होईल पॉलिसी स्वतःची पॉलिसी सुद्धा आधी चला अहो चला काय झालं ती हे गृहस्थ मला काल म्हणाले यांच्या घरात मी कधी बाळ बघितलेलं नाही आलाच पुन्हा बाळावर सापडला बाबा बाबालो येस ठीक आहे जरा बाहेर येतं का बाळासंबंधी बोलायचंय बाळासंबंधी काय बोलायचंय तुम्ही कोण मी प्रोडक्शन कंट्रोलर कसलं प्रोडक्शन करते तुम्ही <laughs> प्रोड्युसर नाही हो म्हणजे बघा सिनेमा टी व्ही याचा प्रोडक्शन कंट्रोलर आहे नाही समजलं नाही तुम्ही ज्योतीला ओळखता कोण जयश्री हा जयश्रीला ओळखतो आय हा तिने जे बाळ आणलंय ना ते आम्हाला हवं आहे हवं आहे म्हणजे हो असं कसं हवं आहे अहो तर माझा विचार करावं अहो आम्हाला ते बाळ पाहिजे थोडा वेळ मिळणार नाही हा अहो ते कंटिन्युटी मध्ये अडकलंय अडकलंय हा कुठे अडकलंय ते खेळते आतमध्ये अहो तो आमचा शब्द आहे काय माहिती आहे का मागचा सीन बाकी असतो ना तो परत पुढे ढकलायचा असतो तुम्हाला सांगून काय फायदा आहे आमच्या आयडचा जो हिरो आहे ना त्याचा ते बाळ आहे हो तो, तो काय करतो त्या बाळाची चड्डी उतरवतो म्हणजे नॅपी ओढतो काढतो द्या ना प्लीज द्या ना नाही नाही दोन तासासाठी द्या आहे नाही नाही दोन तास दोन तास काय दोन मिनिटांसाठी सुद्धा हे बाळ जर इकडनं बाहेर गेलं ना तर इकडे माझी हे काय चड्डी उतरेल हो काय भाषा आहे हो तुमची चला निघा अहो असं नाही माझं ऐका जरा अहो काही ऐकणार नाही मी अहो चला निघा हो तुम्ही अहो अहो ते बाळ कंटिन्यूटी मध्ये फसलाय हो। फसू द्या हो मला काही नाही त्याचं निघा जरा माझी माझी दया ऐक नाही तुम्हाला काय दया आता माझ्यावर दया करा निघा हो तुम्ही मी मी तुम्हाला पन्नास रुपये देतो ना पन्नास रुपये तुम्ही मला देणार अहो चला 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 शॉट टू आहे ना इथे क्लोज लावूया चला तू एक सर एक रिअल कर करू कसली करता आहे अरे इथे वेळ नव्हता तुला ऍड करायची होती तुला सेटल व्हायचं होतं म्हणून मी इथे तुझ्यासाठी वेळ काढून आलो आणि रिहर्सल मध्ये वेळ का वाया घालवतोय सर एकदा पोझिशन दाखवतो ना प्लीज शिट सर या ना कसली पोझिशन दाखवतोय प्लीज प्लीज काय डिरेक्टर आहे डोक्याला खडक बांधलं म्हणजे डिरेक्टर होत नाही कोणी बस कळलं मग पण नाही करायचं हा पुढचं काम करा ए बाळ घेऊ ना इकडे चला हो आलो चल लवकर सर ही नॅपी आहे माहिती आहे मला ही नॅपी आहे मी कुठे म्हटलं हात रुमाला आहे नॅपी आहे नॅपी आहे हे इथेच राहणार आहे का हो प्रोडक्शन मॅनेजर काय फील्ड मध्ये उभं राहणार चला भार भर नाजय कुमार काय हे काय चला खाल ना सर ते माहिती आहे ते अभिनय शिकवायचा नाही डायरेक्टर <laughs> दिग्दर्शक तुमचं करिअर ब्राईट आहे हो तुम्हाला दिग्दर्शक कोणी केलं नाही म्हणजे कंटिन्युटी लक्षात ठेवायची काही पद्धत असे नाही तुमच्यात का सर का लास्ट टाइम आपण जेव्हा टेक केला तेव्हा तो मुलगा होता हो आणि ही मुलगी आहे जादूची आहे एक मिनिट सर हो प्रोडक्शन मॅनेजर काय कंटिन्युटीचं पाड कुठे अडकलंय कुठे अडकलंय शूटिंग मध्ये शूटिंग मध्ये हे बघा मला कंटिन्यूचा बाळ हवाय सांगतो तुम्हाला बाळ लवकर सांगतो लवकरात लवकर हो आगाव पण करू नका लवकर कुठला सर जाहिरात बनवताय पुन्हा हे काळ थोबा घेऊन येऊ नका सर प्लीज सर डायरेक्टर होतोय हॅलो हा इकडे तिकडे काय बघताय काय पाहिजे काय अईला डोळे कसले मारता लाज नाही वाटत हे काय चाललंय काय चाललंय अहो बघा ना डोळे मारतायत मला काय रे गोसावड्या असे वाटले की मी तुम्हाला असले कपडे घालून आया बहिणींकडे नाही नगर ठेवतो तू मला सांग याला ना गावचा हिसका दाखवतो आणि चातच पाडून टाकतो त्याचे नंदराव आत्ती बोलत आहे तुम्हाला जा लवकर मला हो आत्ती हो नंदराव बघितलं तर डोळेच काढून ठेवेल आला आत्ती काय पाहिजे अगं तुला माहिती आहे ना ते बाळ कंटिन्युटी मध्ये अडकलंय बाळ पाहिजे बाळ नाही देता येणार ताई कॉन्ट्रॅक्ट करून घेत नाही पण मला ते बाळ दे फक्त तासांसाठी दे बरं ठीक आहे मी बघते काय ते सगळे झोपले ना मी हळूच आणून देते आता जातो मी मी बाहेर उभा आहे ते बाळ आलं ना ताबडतोब मी घेऊन जातो आता बाहेर कशाला जातो तुम्ही सगळी लोक वाट बघतात माझी जा लवकर लवकर या